नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुमचं एकवीस दिवसाच्या हो'ओपोनोपोनो ई एफ टी अँड ग्रॅटिट्यूडच्या ह्या हिलिंग जर्नीमध्ये खूप खूप स्वागत आहे. या हिलिंग जर्नीचा आज डे फाईव्ह आहे आणि डे फाईव्हमध्ये आपण मनीसाठी हो'ओपोनोपोनो हिलिंग कसं करायचं ते बघणार आहोत. तर मित्रांनो, मनी म्हणजे सर्वांचा प्रिय, पैसा हा सर्वांचा प्रिय आहे, पण बरेच लोकांच्या जीवनामध्ये पैसा हा खूप असतो आणि बरेच लोक असे आहेत की त्यांच्या जीवनामध्ये पैसा हा नसतो. कुठेतरी मनी ब्लॉकेजेस असतात आपल्याला. बरेच लोकांच्या लाईफमध्ये मनी ब्लॉकेजेस असतात, कर्जबाजारी असतात, त्यांच्या जीवनामध्ये पैसा काही केला वाढत नाही. आणि खूप असे लोक आहेत की त्यांच्या जीवनामध्ये पैसा हा खूप राहतो, सतत त्यांच्याकडे पैसा येत राहतो, त्यांना कधीही पैशाची कमी नसते. ह्या दोघांमध्ये डिफरन्स एकच आहे की तुम्ही मनीचं व्हायब्रेशन कसे तुमच्या इंटरनल भावना ज्या असतात त्या भावना तुमच्या मनीच्याबद्दल तुमच्या भावना किती पॉझिटिव्ह आहे, किती चांगला आहे, मनीच्याबद्दल तुमचे रिलेशन किती चांगलं आहे त्याच्यावर अवलंबून करते. खूप लोकांकडे पैसा म्हणजे लक्ष्मी नेहमी प्रसन्न असते, कारण ते पैशाला कधी निगेटिव्ह बोलत नाही, कधी पैशाला चुकीचं बोलत नाही. बरेच लोक आहे ज्यांच्या लाईफमध्ये पैसा नाही आहे, मनी ब्लॉकेजेस आहे, ते मनीबद्दल नेहमी निगेटिव्ह बोलतात. मनीच्याबद्दल तर त्यांचं व्हायब्रेशन निगेटिव्ह असतात, मनीच्या बाबतीत त्यांच्या भावना निगेटिव्ह असतात. तर आपल्याला एक ही जी मनीच्या बाबतीतचं रिलेशन, मनीबद्दलचं रिलेशन आणि मनीबद्दलचा प्रेम आणि ह्या ज्या भावना आहेत, ह्या भावना, पॉझिटिव्ह भावना आपल्याला इन्क्रीज करायच्या आहे डे बाय डे. जितकं तुम्ही मनीच्या भावना, मनीबद्दलचं प्रेम आणि रिलेशन इन्क्रीज करसाल तितकं तुमच्या जीवनामध्ये पैसा येईल. ओके मित्रांनो, चांग सरळ गोष्ट आहे, तुमचं जर परिवारासोबत कोणासोबत जर तुमचं बिहेवियर चांगलं नसेल तर ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते. तसंच पैशाच्या बाबतीमध्ये आहे, तुमच्या जीवनामध्ये जर पैसा नाही आहे म्हणजे तुमचं आणि पैशाचं रिलेशन कुठेतरी चुकीचं आहे. तुम्ही पैशाला काहीतरी निगेटिव्ह बोलता आहे, काही असं बोलताय की पैसा तुमच्याकडे राहत नाही आहे, कारण पैसा एक एनर्जी आहे, ती एनर्जी तुम्हाला फील करायची आहे. ओके, तर मित्रांनो चला आता आपण सुरुवात करूया मनीच्या हो'ओपोनोपोनो टेक्निकला. ओके, तर मित्रांनो तुमच्या सर्वांकडे पाचशे रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, हजार रुपये टेक्निक्स फॉलो करत असताना तुमच्याकडे पाचशेची नोट किंवा शंभरची किंवा पन्नासची किंवा शंभर नोट असायला हवी. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल मी तुम्हाला एक टेक्निक सांगतो, ह्या टेक्निक तुम्हाला फॉलो करायची आहे. तुम्हाला मनीचं व्हायब्रेशन रिलेशन जर चांगलं बनवायचं असेल तर तुम्हाला हे टेक्निक फार मदत करेल. मित्रांनो, तुमच्याकडे असे पैसे ठेवून तुम्ही त्याला चांगलं ऑब्झर्व करायचं आहे, कारण ऑब्झर्वेशनची ताकद खूप आहे. तर त्याला व्यवस्थित ऑब्झर्व करून पाचशे कुठे कुठे लिहिलेलं आहे हे ऑब्झर्व करायचं आहे.
मित्रांनो, पैशाला प्रॉपर ऑब्झर्व झाल्यानंतर तुम्हाला ह्या पैशाला पैशाकडे बघून सॉरी म्हणायचं आहे. I am sorry, I am sorry money, I am sorry पैसा. मी जर तुमच्या तुझ्याबद्दल खूप चुकीचं बोललो असेल, मी तुझ्याबद्दल खूप निगेटिव्ह विचार केला असेल, मी खूप निगेटिव्ह भावना तुझ्याबद्दल व्यक्त करत असेल, तर I am सॉरी, माझी चूक झाली. प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया मला क्षमा कर. खूप फिलिंग्सने मनापासून तुम्हाला तुमच्या पैशाची माफी मागायची आहे, मनीची माफी मागायची आहे. Please forgive me, thank you, thank you money, thank you पैसा. तू माझ्या आयुष्यामध्ये आला म्हणून माझं जीवन खूप सुखी झालं, खूप चांगलं झालं. Thank you money, I love you money. Money, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मित्रांनो, तुम्हाला हा पैसा तुमच्या हृदयावर ठेवून डोळे मिटायचे आहे, एक लांब श्वास घ्यायचा आहे आणि रिलीज करायचं आहे. Take a deep breath and relax. आणि तुम्हाला अकरा वेळा हे जे चार मॅजिकल मंत्राचं आहे, ह्या चार मॅजिकल मंत्राचा अकरा वेळा तुम्हाला उच्चारण करायचं आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear money, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear money, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear money, please forgive me, thank you, I love you. Dear money, please forgive me, thank you, I love you. Dear money, please forgive me, thank you, I love you. Dear money, please forgive me, thank you, I love you. Dear money, please forgive me, thank you, I love you. Dear money, please forgive me, thank you, I love you. मित्रांनो, डीप ब्रीथिंग करायचं आहे तुम्हाला, पैशाला हृदयावर ठेवायचं आहे, डीप ब्रीथिंग करायचं आहे.
असं मित्रांनो, तुम्ही पैशाला हील करू शकता, पैशाच्याबद्दल तुमचं प्रेम व्यक्त करू शकता, पैशाच्याबद्दल तुमची जास्तीत जास्त भावना तुमची स्ट्रॉंग करू शकता. तुम्हाला पैशाला जास्तीत जास्त, मनीला जास्तीत जास्त प्रेम द्यायचं आहे आणि मनीबद्दल नेहमी पॉझिटिव्ह बनायचं बन बोलायचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त पैसा यायला मदत होईल. आणि नेहमी मी तुम्हाला काही शब्द सांगतो, ते शब्द तुम्हाला नेहमी बोलायचे आहेत. पैसा माझा सर्वात चांगला मित्र आहे. पैसा माझ्याकडे नेहमी नेहमी येतो. पैसा माझ्याकडे न थांबता येतो. I love money, money loves me. I am money magnet. I am money magnet. I love money, money loves me. पैसा माझ्याकडे नेहमी येतो कारण पैसा माझा सर्वात चांगला मित्र आहे. ओके, thank you मित्रांनो, तुम्ही ह्या सिरीजला जोडून आहेत. हे अशीच नवनवीन आणि चांगली माहिती घेण्यासाठी आणि हो'ओपोनोपोनो टेक्निक तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी तुम्ही चॅनलला जोडून राहा, सबस सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.